रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कमी शॉर्ट नोटीसमध्ये पण आले. हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे महाराष्ट्रासाठी, रोजगारसाठी, बेरोजगारासाठी. आपण बघताय की पूर्ण देशामध्ये आता ते जे काही दिवसापूर्वी लेह जे झाला ते पण बेरोजगारीमधून होता. तो बेरोजगारी एक मोठी समस्या आहे आणि त्यासाठी महाराष्ट्राचे नवीन सरकार माननीय देवेंद्र फडणवीसजी नेतृत्वामध्ये त्याने रोजगार आणि स्वरोजगारसाठी फार काही नवीन योजना सुरू केली आहे. मी सर्व काय आता आज सांगणार नाही. आता एक आमची शॉर्ट टर्म कोर्सेसची जे नवीन योजना आहे त्यांच्या लोकार्पण माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते आठ तारखेला होणार आहे ऑनलाईन आणि त्यावेळी दोघेही उपमुख्यमंत्री पण उपस्थित राहणार आहे, माननीय मुख्यमंत्रीचे उपस्थितीमध्ये होणार आहे. त्या कोर्सेसची विशेषता काय, तर हे शॉर्ट टर्म कोर्सेस आहे, तीन महिना ते साडेतीन महिन्याचे कोर्सेस आहे. त्यामध्ये यावेळी पूर्वी कोर्सेस आम्ही नक्की करायच्या आणि I T आयमध्ये पाठवायच्या की तुम्हाला तुम्ही या कोर्सेसमधून चूज करावा की हाय कोर्सेस करावा. यावेळी आम्ही रिव्हर्स गेअर केला आहे. सर्व लोकल आम्ही पूर्वी सहा महिने प्रयत्न करून सर्व I M C management committee प्रत्येक I T आयमध्ये आणि पॉलिटेक्निकल स्कूलमध्ये कॉन्स्टिट्यूट केली. त्यामध्ये local industrialist, local chartered accountant किंवा company secretary, local M I D सीची असोसिएशन असेल किंवा I M C असेल किंवा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स असेल, त्यांचे प्रतिनिधी आणि शिक्षा क्षेत्राचे लोक या या क्षेत्रामध्ये काम करत आहे असे लोक, अशा लोकांची आम्ही नवीन I M C गठीत केली. जवळजवळ सोलेसो नवीन लोक ह्या I am सीमध्ये जॉईन झाले आणि ते I am सीचे नंतर आता हा जे हे कोर्सेस आहे, हे जे आम्ही तीनचे नंतर आमची I T I साधारणतः तीन वाजता संपती, काय ठिकाणी तीन वाजताच्या नंतर दोन तासासाठी प्रॅक्टिकल असतात, पण साधारणतः काय रूम आमच्या तीनचे नंतर नक्की वॅकेट असतील. तर ते तीनचे नंतर आम्ही हा नवीन शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू करू. हा कोर्सेसच्या पूर्ण मॅनेजमेंट आम्ही लोकल मॅनेजमेंट काउन्सिलच्या हातामध्ये दिलं आहे. मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये आपले सिद्धिविनायक मंदिरच्या ट्रस्ट, शिर्डीच्या ट्रस्ट, त्यांचे जे सभायता ते आमच्या मॅनेजमेंट काउन्सिलच्या सभायता आम्ही दिलेली आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मार्गदर्शनामध्ये. तो कोर्सही त्यांनी नक्की केला. आम्ही एकही कोर्स यावेळी दिले नाही. चारशे सतरा I T I आणि एकशे पचास polytechnical schools four sixty five sixty seven यामध्ये एकही ठिकाणी एकही कोर्सेस आम्ही दिले नाही. साधारणतः दोन हजारपेक्षा जास्त कोर्सेस त्याने सुचवले, आम्ही सर्व कोर्सेस अप्रूव्ह केले आणि त्यासाठी अस्सी करोड रुपयाची मशिनरी आम्ही ज्यामधून ऑर्डर देण्याची सुरुवात केली आहे. चाळीस पच्चीस करोडच्या मशीनचे ऑर्डर पण झाले आहे. सर्व मशिनरीची ऑर्डर पुढच्या सात दिवसामध्ये होईल. अस्सी करोडची मशिनरी पण आम्ही वर्ल्ड क्लास मशिनरी यूज करत आहे. भारतामध्ये अवेलेबल, आत्मनिर्भर भारतामध्ये जे काही बेस्ट मशिनरी अवेलेबल आहे ते आम्ही ऑर्डर केली आहे. आणि त्याशिवाय आम्ही यावेळी नवीन टीचर, त्यामध्ये पच्चीस प्रतिशत टीचर आम्ही I T आयचे जे यामध्ये तज्ञ त्याने घेतलाय आणि त्याशिवाय बाहेरून टीचर घेतलाय आणि कॉर्डिनेटर ते पण आम्ही रिटायर्ड सैनिक किंवा रिटायर्ड सरकारी अधिकारी याने आम्ही कॉर्डिनेटर सर्वांनी मानधन देणार आहे, पण या कॉर्डिनेटर पण पण आम्ही अशा लोकांनी घे-, घेतला आहे. ते सर्व आम्ही आमच्याकडे मोठी आम्ही ऑनलाईन सर्वांनी पाठवला होता मेसेज, तो तीनशे लोकांनी आता नक्की झाले. हळूहळू ते पूर्ण ठिकाणी आम्ही असे कॉर्डिनेटर मिळेल. यामध्ये पण आम्ही सैन-, पूर्ण सैनिकांना प्राधान्य देत आहे. हा कोर्सेसमध्ये लोकल कंपन्या, लोकल रोजगारची उपलब्धता हा सर्व आम्ही त्याबद्दल कॉर्डिनेट करून घेतला आहे. प्रत्येक कोर्सेसमध्ये आम्ही twenty percent time non technical शिक्षणासाठी दिला आहे. म्हणजे काय, personality development, marketing, financing, entrepreneurship हा सर्व को-, हे जे कॉमन सब्जेक्ट आहे ते प्रत्येक विद्यार्थ्यांना आम्ही शिकवणार आहे. जोपर्यंत त्यांना त्यांच्या मनामध्ये पुढच्या जीवनामध्ये मला काय काय परिस्थितीचा सामना करू स-, स-, करू, जाऊ शकला, जाऊ शकणार आहे, त्याचे शिक्षण आम्ही आज त्यांना देत आहे. त्यासाठी आम्ही आमची स्किल युनिव्हर्सिटीने त्यांचे कोर्सेस फायनल केले आणि सर्व सामाजिक संस्थाने आम्ही आवाहन करत आहे की तुम्ही यामध्ये आमच्या बरोबर यावा. प्रथम बॅच पंच्याहत्तर हजारच्या होणार आहे आणि आमची अशी आशा आहे की हळूहळू ते बॅच वाढणार आहे. पुढच्या वेळेस पंच्याऐंशी हजारच्या होईल, नंतर एक लाखच्या होईल. एक वर्षामध्ये साधारणतया पाच लाख विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षण देऊ. हा ॲड ऑन शिक्षण आहे. ते जे काय करताय आणि जे काही नोकरी करताय, कुठे काम करत आहे, स्वतःचं काम करत आहे, ते पण शिक्षण घेऊ शकता. कॉलेजमध्ये शिक्षण घेतात ते पण शिक्षण घेऊ शकता. हा साधारणतः तीन तासाचा शिक्षण प्रत्येक दिवशी होणार आहे. तर आम्ही एक नवीन योजना सुरू केली आहे. त्यासाठी आपल्या मार्फत महाराष्ट्र लोकांना आम्ही सर्वांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही मुला मुलीसाठी भविष्यासाठी कोणत्याही कॅपॅसिटीमध्ये, शिक्षकची कॅपॅसिटीमध्ये, कॉर्डिनेटरची कॅपॅसिटीमध्ये, मेंटरची कॅपॅसिटीमध्ये पुढे यावा, हा स्कीमने सक्सेस करावा.
तर ते प्रामुख्याने ह्या जे दोन
उसको प्रशिक्षित किया जाएगा, किस तरीके से प्रशिक्षण दिया जाएगा, कोर्स की वैलिडिटी क्या होगी, कितने ड्यूरेशन का कोर्स होगा?
तीन महीने का कोर्स होगा. जो लोकल रिक्वायरमेंट है उसके हिसाब से कोर्स फ्रेम किए हैं और आठ तारीख को माननीय प्रधानमंत्री जी के हस्ते उसका उद्घाटन होगा. छह सौ जगह पर, छह सौ सड़सठ जगह पर एक साथ में उद्घाटन होगा. और इस उद्घाटन समारोह की यह भी विशेषता है कि इस उद्घाटन के मुख्य अतिथि हर जगह केवल विश्वकर्मा को रखा गया है. विश्वकर्मा जो कहीं पर या तो लकड़ी का काम करता है, कहीं पे सुतार इलेक्ट्रिक का काम करता है, या कहीं पे निर्माण का काम करता है, मेटल का बर्तन बनाने का काम करता है, ऐसे विश्व विश्वकर्माओं को जो प्रैक्टिकली विश्वकर्मा का काम कर रहे हैं, बारह बलुतेदार जो हमारे महाराष्ट्र में रहते हैं, उनको ही लेबर को सम्मान मिलना चाहिए. ये माननीय प्रधानमंत्री और माननीय मुख्यमंत्री जी की भूमिका है. उसी के तहत हमने इस बार ये विश्वकर्माओं को हर एक जगह कार्ड छपाकर मुख्य अतिथि की कुर्सी पर बिठाना और उनका व्याख्यान कराना, ऐसा हमने हर जगह इस कार्यक्रम में रखा है.
इस कोर्स के अंतर्गत कितने जो है नए तरीके के काम सिखाने के लिए जो इन्वॉल्वमेंट किया गया है?
दो हज़ार से ज्यादा कोर्सेज की रिक्वायरमेंट आई है, जो लोकल I M C ने जो तय किए, पहले प्रपोजल किया गया, फिर I M C में हमारे सरकारी अधिकारी भी रहते हैं, हमारे प्रिंसिपल भी रहते हैं, बाहर के लोग भी रहते हैं, सबने मिलकर जो कोर्सेज तय किए, हमने सारे कोर्सेज उनको दिए. एक बार हमने उनसे वापस पूछा, आप इसको चेक कर लीजिए इंडस्ट्री के द्वारा या लोकल एनवायरनमेंट में उनको फायदा मिलेगा क्या, तो सबने शुरू किया उसको. दो हजार दो हजार पांच सौ बैचेज हैं, कोर्सेज दो सौ है, थोड़ा करेक्शन कर लीजिए प्लीज. करेक्ट, कोर्सेज दो सौ चार है ने और बैचेस दो हजार पांच सौ है.
नहीं तो सरकार ये सुनिश्चित कर रही है क्या कि एक बार प्रशिक्षण मिले उसके बाद मेक श्योर करें कि बच्चों को जो है उस कोर्स का लाभ मिले आगे भविष्य में नौकरी?
वो मेक श्योर किया है कि कोर्स का लाभ उनको मिलेगा. हम हमारी इसके बाद हम छोड़ेंगे नहीं, हमारी शुरुआत है. हम हर जगह मेंटरशिप की टीम तैयार कर रहे हैं, हर I T I में हर जगह इनोवेशन सेंटर तैयार कर रहे हैं. केवल उनको पढ़ा के छोड़ेंगे नहीं, जब तक उनको रोजगार नहीं मिलता तब तक हम उनका हाथ थाम के रखेंगे.
कोणत्या भाषेतून असणार आहे?
मैंने प्रश्न विचारला म्हणून मी हिंदी में सांगितलं.
नाही, नाही, प्रशिक्षणाची भाषा कोणती असं म्हटलं, त्याच्या कोर्सेस म्हणजे शिकवण्याची भाषा.
प्रक्रिया कशी असते?
काल राज ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेब भेटले, म्हणे एक्स्ट्रा प्रिकॉशन घ्यावा लागतं. हा, काय विचारता आपण?
प्रक्रिया कशी असणार आहे? विद्यार्थ्यांनी कसं हे करायचं?
ऑनलाईन ऍडमिशन आम्ही
तर पेपर वगैरे असे काही काही हवे तसं काही कोणते पेपर हवे, कागदपत्र कोणती हवे असं काही
काय ऑफलाईन पण दिलाय, फॉर्म तयार केलेला आहे, पण ऑफलाईन पण केला त्याने पण नंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. ऑनलाईन रजिस्ट्रेशन दिलं, जास्त इन्फॉर्मेशन ते जास्त काही मोठा ते आधार कार्ड आहे, ते शिक्षणच्या सर्टिफिकेट आहे, त्यांच्या एज आहे, त्यांचे कुठे काय शिक्षण घ्यायचे, असं सर्व साधारण प्रश्न आहे.
Language of communication, language of communication three three language होगा कि?
lengthy नाही आहे. मराठी मराठी.
त्यांची.
ठीक.
धन्यवाद, मदत करा. मी कुंभमेळ्यामध्ये टुरिझमच्या फार जास्त डिमांड आहे आणि त्याशिवाय लोक तिथे दर्शनासाठी येतात, पूजनसाठी येतात, त्यासाठी पण आम्ही शिक्षण तिथे ठेवलेलं आहे.
पात्रता काय असणार आहे प्रवेशासाठी?
पात्रता tenth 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 pass.
Local कंपन्यांकडनं वगैरे कोर्स डिझाईन केले किंवा पार्टिसिपेशन आलेले आहे, ते ते जॉब द्यायची गॅरंटी पण त्यांनी घेतली.
गॅरंटी नाही आहे, गॅरंटी नाही आहे, पण असं आहे की त्यांना पण मुला मुली हवा आहे आणि आम्ही फक्त रोजगारवर नाही, आम्ही स्वरोजगार पण जोर दिलेला आहे. तो स्वरोजगारसाठी आमची वेगळी स्कीम आहे. तुम्हाला माहित आहे की ते माननीय मुख्यमंत्रीने यावेळा मंत्रिमंडळामध्ये दोन मंत्रिमंडळ पूर्वी अप्रूव्ह केली होती, तर त्यामध्ये मुख्यमंत्री स्वरोजगार योजना, तर त्यांचा लाभ हा मुला मुलींना पण मिळेल.
तर यावर्षी सत्तर हजार लोकांना प्रशिक्षण देतात आणि पुढच्या वर्षी एक लाख पर्यंत जाण्याचा उद्देश आहे.
याच्या आधी मेटकॉन
त्यांचं मिनिमम सेल सॅलरी जी आहे त्यांचं कुठपर्यंत आहे, खूप काय कळेल का?
सॅलरी मुला मुलीची नाही, ते आम्ही काय सॅलरी त्यांना देणार नाही, आम्ही फक्त प्रशिक्षण देणार आहे.
हो, जे म्हणजे ह्या जॉब मध्ये जाणार तिथे.
जॉबमध्ये पण त्यांचे ज्या जिथे जॉब मिळणार किंवा स्वरोजगार करणार त्यावर निर्भर आहे. आम्ही यामध्ये यामध्ये नाही. आम्ही त्याने आमचा असा मानस आहे की जे मोठी प्रॉब्लेम आहे ते स्किलची प्रॉब्लेम आहे, स्किल गॅप आहे. एक वेळा स्किल गॅप फुलफिल झाला तर ते स्वतः काय करणार ते की जॉब पण मिळणार आहे. लोकांना मुला मुली हवा आहे.
ते महा जे महामंडळ जे आहेत ना, महात्मा फुले महामंडळ, एस सी एस टी जे मंडळ आहे, ते सबसिडी देतात कुठल्या विद्यार्थ्यांना.
आम्ही सर्व काही आमच्या बरोबर ते यायच्या, त्याने तुम्ही चांगली सूचना दिली, आम्ही त्याने पण संपर्क करू. कोणाला बरोबर यायच्या आम्ही सर्वांना बरोबर घेऊन करू.
याच्या आधी मेटकॉन किंवा अशा अनेक संस्थांकडनं प्रशिक्षण दिले गेलं, म्हणजे शॉर्ट टाइम असल्यामुळं फार उपयोग झाला नाही आणि त्याची बाहेर फार त्याचा मुलांना फायदा होणार पाहायला मिळाला. त्यामुळं सरकारने काही प्रमाणात ते थोडी सोय केलेलं आहे, याचा किती फायदा होईल?
नाही, मेटकॉनच्या मला माहित नाही, तुम्ही जे सांगता मी सोडून विचारू काय विषय होता त्यावेळी. पण आम्ही यावेळी आमचे कोर्सेस नाही आहे, ते खालून कोर्सेस आलेले आहे, त्याने सुचवलेलं आहे की आमच्या मेटल मटेरियल हँडलिंगच्या आमच्या जॉब मिळेल किंवा कशी प्रकारचे जॉब मिळेल, जे काही त्याने हवा ते कोर्सेस आम्ही दिले. म्हणून ते दोन हजार कोर्सेस यावेळी आम्ही नवीन सुरू केले.
तर वैदिक वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंटचा हा कोर्स आहे, आतापर्यंत किती लोक एनरोल झाले त्याच्यामध्ये किंवा प्रशिक्षण मिळाले?
ते मी कोर्स बद्दल ते किती झाले ते आम्ही सांगू शकत नाही, पण आज सकाळीपर्यंत पंच्याहत्तर हजारचे जे आमचे टार्गेट होता त्यामध्ये साठ हजार जवळजवळ साठ हजार रजिस्ट्रेशन झाला आणि उद्यापर्यंत ते परवा इनोव्हेशन ते पूर्वी पंच्याहत्तर हजारचा आकडा पूर्ण होईल.
प्रधानमंत्री इसमें क्या सहभागिता निभाएंगे?
नहीं, माननीय प्रधानमंत्री जी का हर समय कहता कहना रहता है कि स्किल गैप भरना बहुत जरूरी है और स्किल करने के बाद में कोई ना बेरोजगार रहता है, ना बिना काम का रहता है. या तो खुद का कोई काम करेगा या उसको रोजगार मिलेगा. ये उनका पक्का ओपिनियन है. और महाराष्ट्र भी एक युवा प्रदेश है, युवा देश का युवा प्रदेश है. हमारे पास युवाओं का बहुत बड़ा नंबर है और इसके लिए उनको मार्केटेबल स्किल देना, मार्केटेबल स्किल माने जिसमें उनका उपयोग खुद के रोजगार के लिए, नौकरी के लिए हो सके, वो मार्केटेबल स्किल है. तो हमने इस बार उस भूमिका में गए कि हम सबको मार्केटेबल स्किल देंगे.
लोढा साहेब, मध्यंतरी आपण एक आपल्या विभागातर्फे एक पोर्टल करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये पोझिशन आहे सध्या.
नाही, ते पोर्टल न होता ते आमच्या ऍक्ट पास झाला होता. ऍक्ट पास झाला, त्यांचे रूल फ्रेम होतोय. साधारण त्या एक महिन्याच्या आत ते रूल फायनल होईल आणि नंतर आम्ही ते पोर्टल सुरू करू.
सर.